हे पहा, एक जुलै म्हणजे उद्यापासून काही नवीन स नियम sim card आपण वापरतो त्याच्यावर लागू होणार आवश्यक आहे ते. देशात गुन्हेगारी वाढून गेली, देशविघातक कारवाई होत आहे, ते ते नियम आवश्यक आहे. पहिला नियम, एका आयडेंटिटीवर तुम्हाला जास्तीत जास्त नऊ नंबर घेता येतील किंवा नऊ sim card घेता येतील. लोक आधी किती घ्यायचे? नाही, तुम्हाला पन्नास हजार किंवा जास्त दंड होऊ शकतो एका याच्यावर नऊ कार्ड. दुसरा नियम तो तर फार आवश्यक आहे देशासाठी. काही लोक का फेक आयडेंटिटी, खोटं ते आधार कार्ड, खोटं हे आयडेंटिटी दाखवून नंबर घ्यायचे, देशासाठी विघातक आणि त्याचे वापर करायचे देशविरोधी कामासाठी, गुन्हेगारी कामांसाठी. खोटी आयडेंटिटी, खोटं सर्व, मग ते त्यांचा शोध घेणं पण फार कठीण होऊन जायचं. मग सरकारने कडक नियम आणला, जो असं खोटं दाखवून करेल त्याला तीन वर्षाची सजा नाही तर पन्नास लाखाचा दंड आहे. हे देशविघातक कृत्य आहे, देशविरोधी गुन्हेगारी कृत्य आहे. असं कृत्य स्वप्नात बी करू नका. कोणी करत असेल तर पोलिसांना लगेच कळवा. त्याच्यामुळे जो कोणी असं खोटी आयडेंटिटी दाखवून कार्ड घेईल, sim card, तयार राहायचे त्याने सजा भोगायला. नवीन नियम आहे सिम रिप्लेसमेंट, म्हणजे sim card तुमचे हरवलं किंवा काही खराब झालं तर तुम्ही लगेच मिळायचे. आता तुम्हाला सात दिवस वाट पाहावी लागेल, ते आयडेंटिफिकेशन करतील, सात दिवस तुम्हाला थांबावं लागेल. sim card थांबाळून सांभाळून ठेवा, नीट वापरत जा. त्या क कंपन्या आपल्याला ज्या सर्व्हिस देतात त्यांच्यासाठी पण काही नियम आहेत. अजून एक नियम सरकारने आपल्या हातात घेतला, पण काही लोक अफवा पसरवतात, त्याच्यामुळे वाईट गोष्टी समाजात पसरतात. त्याच्यामुळे काही वेळासाठी सरकार कॉलिंग किंवा messaging S M S suspend करू शकतं. चांगलं आहे देशासाठी, आपल्या म्हणजे अफवा पसरवणाऱ्या लोकांसाठी चांगलं आहे. त्याच्यामुळे कुठं काही दंगा झाला किंवा कुठं काही झालं विघातक कृत्य, लोक अफवा पसरवणारे कॉल करून किंवा एस एम एस करून, हे महत्त्वाचे आहे. तुम्ही अजून ट्रायच्या वेबसाईट किंवा सरकारच्या ऑफिशियल कम्युनिकेशन वेबसाईटवर जाऊन ते नवे नियम समजू शकतात. अजून एक नियम आहे, मला पुष्कळ लोक बाया भेटतात, सांगतात ते, सर तुमची व्हिडिओ आवडले, चांगले, सबस्क्राईब करत नाही. पण काही तुमच्या मनात गैरसमज आहे, सबस्क्राईब केल्याने तुमचा डाटा जात नाही, तुमच्या बॅलन्सला काही धक्का लागत नाही, त्या चॅनलचे पुन्हा पुन्हा व्हिडिओ वगैरे तुम्हाला ऐकवले जात नाही, काहीच होत नाही, फ्री राहतं सबस्क्राईब. तुम्ही हजारो लाखो चॅनलला करू शकतात, मी सुद्धा करतो, करत आहे. त्याच्यामुळे तुमच्या सबस्क्राईबने काय होतं, ते चॅनल वर जातं, त्याला प्रोत्साहन भेटतं आणि तुम्हाला चांगले नवीन विचार अजून ऐकायला भेटतात. त्याच्यामुळे माझ्याच नाही, कोणत्याही नवीन चांगल्या विचारांना चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करत जा. गैरसमज मनात ठेवू नका. हे नियम ऐका, जास्तीत जास्त शेअर करा लोकांमध्ये, त्यांना समजायला पाहिजे ना. शेअर करा, सबस्क्राईब करा सर्व चॅनलला, माझ्याच नाही, सर्व जे चॅनल चांगले विचार सांगतं त्यांना सबस्क्राईब करा, त्यांना म्हणजे वर जाण्यासाठी प्रोत्साहन द्या. नवीन नियम नीट ऐकून घ्या. ट्रायच्या याच्यावर जाऊन जे तुम्हाला समजले नसतील, आपल्या देशाला मदत करा, सहकार्य करा, हाच मोठा नियम आहे. हां, जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.